एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी भंडारदरा परिसर आता सज्ज झालाय. निसर्ग पंढरी म्हणून भंडारदरा परिसराची ओळख आहे. या भंडारदरा पर्यटन क्षेत्रामध्ये नाताळ आणि नववर्षाच्या स्वागतासाठी पर्यटकांची वर्दळ सुरू झाली आहे. भंडारदरा धरणाचा जलाशय आणि माळरानावर विद्युत रोषणाईसह विविध रंगीबेरंगी कापडी तंबूंच्या कमानी उभ्या राहिल्यात. अकोले तालुक्यातील सह्याद्रीच्या कुशीमधील भंडारदरा धरण हे निसर्ग पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे. पावसाळ्यातील वर्षा ऋतू म्हणजेच निसर्गाचा खास आविष्कार पर्यटकांसाठी अविस्मरणीय असतो. तर आता डिसेंबरमध्ये सुट्टीचं औचित्य साधून खास नाताळसाठी आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी पर्यटकांचे जथ्थे भंडारदऱ्याच्या निसर्गात दाखल होऊ लागलेत.
हम महाराष्ट्र टूरिज्म के निकले थे तो हमने सोचा कि क्यों नहीं थर्टी फर्स्ट में नेचर एट बेस्ट वैसे भी होता है। तो जैसे हमने यहाँ का पता किया तो हमको लगा कि ये एकदम हार्ट ऑफ the nature लग रहा है, तो इस जगह क्यों नहीं थर्टी फर्स्ट के लिए बेस्ट प्लान रहेगा यहाँ पे, इसलिए हमने सोचा कि यहाँ पे प्लान किया जाए।
या पर्यटकांच्या स्वागतासाठी भंडारदऱ्यातील टेंटधारक, हॉटेल व्यावसायिक निरनिराळे फंडे वापरतायत आणि पर्यटकांना आकर्षित करतायत. अनेक टेंटधारक आणि हॉटेलधारक पर्यटकांना नाताळ तसेच नवीन वर्षाच्या स्वागताचं औचित्य साधून टेंटच्या दरामध्ये विशेष सवलत देत आहेत. तर विशेष पॅकेजमध्ये हॉटेल्सधारकांनी देखील सवलत दिली आहे.
आता या परिसरात भंडारदरा हा फेमसच आहे थर्टी फर्स्टसाठी, सेलिब्रेशनसाठी. आपण कमी ते कमी तीनशे लोकांची कॅपॅसिटी ठेवलेली आहे आणि दीडशे टेंट्स आहेत. तर संध्याकाळी आज लोक चेक इन करतील. संध्याकाळी आल्यानंतर लोकांना चहा नाश्ता असतो, स्नॅक्स असतात. त्यानंतर आम्ही स्टार्टर्स वगैरे देतो आणि लोकांना आमच्या भागातली एक म्हणजे जी पारंपरिक संस्कृती आहे, कामडवना डान्स म्हणतो, जे ट्रायबल डान्स आहे, ते आम्ही त्यांना दाखवतो. त्यानंतर पारंपरिक जे जुने वाद्य वगैरे आहे त्यांचं आम्ही इथं हे करतो, प्रेझेंटेशन करतो. आणि सिंगर्स वगैरे असतात जे हिंदी, मराठी, कोळी गाणे वगैरे म्हणतात. आम्ही म्हणजे साऊंडचा पण काही जास्त दुरुपयोग करत नाही. गाणे वगैरे छान असतात. रात्रीचं जेवण असतं. दुसऱ्या दिवशी सकाळी बोटिंग वगैरे असते डॅममध्ये. तर हे असं पूर्ण भंडारदऱ्यामध्ये प्रत्येक कॅम्प साईटवर असतं. आणि माझ्या
कि किती कॅम्प एकूण भंडारदरा परिसरात लागले असतील?
आता माझ्यासारखे मोठमोठे कॅम्पवाले आहेत, पंधरा एक जण आहेत जे तीनशे दोनशे अशी कॅपॅसिटी ठेवतात आणि छोटे मोठे धरून पन्नास साठ जण असे मुलं व्यवसाय करतात पूर्ण भंडारदऱ्यामध्ये.
नाताळचं औचित्य साधत कळसुबाई शिखरावर देखील पर्यटकांची वर्दळ वाढली आहे. भंडारदरा धरणाच्या पर्यटन क्षेत्रामध्ये भंडारदरा धरण, सांधनदरी, अमृतेश्वर मंदिर, त्याचबरोबर भंडारदरा धरणातील बोटिंगही पर्यटकांसाठी असणार आहे. राजूर पोलीस ठाण्याच्या वतीनं सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्तही ठेवला गेला. Vilas Tupe, C news Marathi, Rajur.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.